बोल हरीश.
ते ते ऑफिसकडे गेलो ना जरा पगार चालू करायला.
हा, तुझी तब्येत बरी आहे ना आता?
हां सर.
हा, माझी आठवण येते की नाही?
येते ना सर.
हा, चालेल. माझं नाव काय आहे?
गणेश सर.
आणि आडनाव?
दत्तू सर, दत्तू सर.
अरे वा, वडिलांचं नाव होतं गणेश दत्तू सपकाळ. चालेल चालेल. आता कामावर जातो का काय, कसं काय करतो?
कामाला जातो सर.
असं आहे का? आणि किती पगार आहे तुला आता?
आता आता ना वाढवले, आता 8.5 केले सर.
आणि काय काम करतो बाळा?
पॅकिंगचं सर.
पॅकिंगचं आहे ना? आणि पैसे कोणाला देतो?
मम्मी का सर.
अरे वा वा. मग मम्मी जेवण वगैरे देते की नाही चांगलं मस्तपैकी खायला?
सर थांबा एक मिनिट सर.
हा, तुझ्या आईला देतो का?
घ्या ना छान घेते ना, सर का फोन आहे. देखने का आवाज देखे ना, हा ना, देखे ना. हा सर बोला.
हा, आई आहे का बरोबर जवळ?
मम्मी मी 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 बाहेर आहे सर आता जरा.
हा, चांगलं राहायचं, रोज मस्त उठायचं, आंघोळ करायची, स्वच्छ कपडे धुवायचे, मस्त जेवण चांगलं करायचं, व्यसन नाही करायचं.
हां.
हा,
नाही नाही सर.
दारू गुटके बिटके असे खायचे नाही.
हां, नाही नाही.
ना, चांगलं जेवायचं, चांगलं राहायचं. हा, कोणाला त्रास द्यायचा नाही.
हां, नाही सर.
हा, ये भेटायला कधीतरी आला तर शाळेमध्ये. हा.
हां सर, इथं आले का तुम्ही?
हा.
तुम्ही इथं आहे का?
काय?
तुम्ही गावाकडे आहे का इथं आहे?
नाही, आलो मी बाळा, शाळेमध्ये आलो. आज पहिला दिवस होता शाळेचा.
हां सर.
आला कधी शाळेमध्ये? हा.
आणि इथं आले तर भेटा या तुम्ही.
काय?
हॅलो.
हा, बोल ना.
आणि तुम्हाला हे कधी आले तर इथं मला बी भेटायला या तुम्ही सर.
तुला भेटायला येऊ? कुठे आहे तू?
हां, मला बी या. हां,
तू कुठे राहायला?
समर्थ ना घणसोलीला सर.
अरे बाबा, मी तू घणसोलीला, मी ऐरोलीला. चिंचपाड्यामध्ये राहत नाही का तिथं कोण तुमचं?
आणि मामांनी कसं केलं माहिती आहे का सर आता?
हा.
रूम बी विकली सर.
अरे बापरे. चालेल, मी येईल तुला भेटायला. हा नंबर आहे का तुझा?
हां सर.
चालेल, माझा नंबर बरं सेव्ह करून ठेव, नाही तर लिहून ठेव, फोन बिन खराब झाला कधी तर.
हां.
तुला येईल भेटायला मी.
नाही नाही तर मी येईन, तसं काही नाही.
हा. हा, नाही नाही, मीच येईल तुला कधी. घणसोलीला आहे का?
हां, आयुर्वेद झाली ना सर.
हा.
आयुर्वेद झाल्यावर रबर आहे ना, रबर झाल्यावर धनसोली.
हा, चालेल चालेल, ठीक आहे बेटा, येईल मी. हा, ओके, ठीक आहे, चालेल.
हां. मी बी येतो सर कधी.
हा, चालेल चालेल चालेल. माझी आठवण येते का तुला?
हां, आठवण येते सर.
हा, चालेल चालेल, ठीक आहे.
हां.
ओके.
सेव्ह बी करून ठेवतो सर, अजून बी ठेवतो तुमचा नंबर सर.
ठीक आहे ठीक आहे, चालेल.
हां, उद्या करतो सर फोन.
हां.
हां, बाय बाय.